नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पार्टीला बसणार सर्वात मोठा धक्का. तर भाजपचा बडा नेता आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे तुतारी फुंकण्याच्या तयारीत. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण बदललं आहे. महायुतीच्या तुलनेत महाविकास आघाडीची मोठी ताकद वाढली असून आगामी विधानसभा निवडणुकीत ठाकरे गट, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष बहुमताचा आकडा गाठणार असा अंदाज राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. त्यामुळे महायुतीतील अनेक नेते महाविकास आघाडीत येण्यास इच्छुक आहे. एकीकडे भाजपमधील समरजित घाटगे यांनी शरद पवार यांच्या संपर्कात असल्याची चर्चा रंगत असताना आता दुसरीकडे इंदापूरचे माजी आमदार आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी देखील आगामी काळात पक्षबदल करण्याच्या तयारीत आहेत. ते लवकरच शरद पवार गटात प्रवेश करतील अशा चर्चा रंगल्या आहेत. त्यातच खासदार सुप्रिया सुळे यांनी एक विधान केल्यानंतर या चर्चांनी आणखी जोर धरला आहे. माध्यमांसमोर बोलताना खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, हर्षवर्धन पाटील हे राज्याचे मोठे नेते असून ते लवकरच मोठा निर्णय घेतील. त्यांनी घेतलेला निर्णय हा महाराष्ट्राच्या हिताचा असेल. दरम्यान सुप्रिया सुळे यांच्या या सूचक विधानानंतर इंदापूर मतदारसंघासह संपूर्ण महाराष्ट्रात उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार हर्षवर्धन पाटील हे भाजपच्या तिकिटावर इंदापूर विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. मात्र सध्या हा मतदारसंघ अजित पवार गटाचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्या ताब्यात आहे. इंदापूर मतदारसंघामधून दत्तात्रय भरणे हे आमदार म्हणून निवडून आले आहेत. 2019 साली त्यांनी कमी मताधिक्यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला होता. तर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याचं सूत्रांनी सांगितलंय. ज्या पक्षाचा आमदार त्याच पक्षाला जागा सोडण्यात येईल असा निर्णय झाल्याची सूत्रांची माहिती आहे. याचाच अर्थ इंदापूर विधानसभा मतदारसंघ अजित पवार गटाच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील लवकरच वेगळा निर्णय घेऊ शकतात अशी जोरदार चर्चा रंगली आहे. मात्र असं असलं तरी त्यांनी या संदर्भात कोणतंही विधान केलं नाही. मात्र पडद्यामागून हर्षवर्धन पाटील यांची शरद पवार यांच्यासोबत चर्चा झाल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलंय. जर हर्षवर्धन पाटील यांनी भारतीय जनता पार्टीला सोडून शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतल्यास हा भारतीय जनता पार्टीसाठी सर्वात मोठा धक्का मानला जातो आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी मंत्री, माजी आमदार हर्षवर्धन पाटील हे विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये जातील का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.